पुणे बंगलोर महामार्गावर सातारा तालुक्यातील नागठाणे या गावापासून पश्चिमेला 5 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य परिसरात वसलेले गाव म्हणजे पाडळी. या गावचे वैशिष्ट्य म्हणजे या गावाची सासनकाठी वाडी रत्नागिरी येथे होणाऱ्या चैत्र यात्रेसाठी जाते. त्या यात्रेमध्ये या सासनकाठीला पहिला क्रमांकाचा मान आहे. त्याचाच आमचे प्रतिनिधी दत्ता घाडगे यांनी घेतलेला हा आढावा. साधारणपणे होळी पौर्णिमा या सणापासूनच गावात यात्रेची चाहूल सुरू होते. गुढीपाडव्याच्या दिवशी पाडळी गावातील मुख्य चौकात पारावर संपूर्ण गाव एकत्र येते. या ठिकाणी पंचांग पूजन व वाचन होते. याच दिवशी मौजे पाडळी, तालुका जिल्हा सातारा या गावात वाडी रत्नागिरी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथील श्री ज्योतिबा देवाचे पुजारी वंश परंपरेने मानाचे श्रीफळ पाणीविडा घेऊन येतात व यात्रेचे संपूर्ण नियोजन सांगून संपूर्ण गावाला यात्रेसाठी श्री ज्योतिबा देवाची सासनकाठी वाडी रत्नागिरी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथे संपन्न होणाऱ्या चैत्र पौर्णिमेच्या यात्रा सोहळ्यात यायचे निमंत्रण देतात. यावर्षी शनिवार दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी पाडळी, तालुका जिल्हा सातारा येथून सायंकाळी 7 वाजता भक्त वाडी रत्नागिरीकडे प्रस्थान करणार असून रात्री 9 वाजता बैलगाड्यांचे प्रस्थान होणार आहे. रविवार दिनांक 2 एप्रिल रोजी सासनकाठीचे प्रस्थान चैत्री सोहळ्यासाठी वाडी रत्नागिरीकडे प्रस्थान होणार आहे.
सर्व ग्रामस्थ मंडळींना पुजाऱ्यांचा नमस्कार. आज परंपरेनुसार की देवाचे आपल्या आमंत्रण द्यायला आम्ही कोण नाही कोणतरी येतो आणि आज आलेलं आहे. आणि ह्या पिढ्यानपिढ्या जवळजवळ 4 पिढ्या झालं, म्हणजे आमचे आजोबा असल्यापासून हा नारळ पानाचा विडानं आमंत्रण द्यायला यायची ही पद्धत आहे आणि ती मी आजपासून आम्ही राखलेलं आणि इथून पुढे बी राखू आम्ही. यात्रेचं नियोजन असं आहे, रविवारी कामदा एकादश आहे, रविवारी दोन, शनिवारी एक आहे, रविवारी एक आहे, त्यामुळे रविवारची कामदा एकादशी महत्त्वाची आपल्याला. त्यानंतर 5 तारखेला बुधवारी पौर्णिमा आहे, त्यामुळे छबिना हा आपला ज्योतिबाचा बुधवारी निघणार आहे. गुरुवारी सकाळी 10ला पौर्णिमा संपते, त्यामुळे गुरुवारी काय नाही आहे. आणि धाकटा छबिना हा तुमचा आहे आपला वरचा, तो गुरुवारी होणार आहे.